तुमचं स्वप्न चोरणारे खूप लोक तुमच्या आजूबाजूला आहेत. या स्वप्न चोरणाऱ्या टोळ्यांपासून सावध राहा, नाहीतर आयुष्यामध्ये कधी कुठलं स्वप्न पाहूच शकणार नाही. आणि जर स्वप्न पाहिलंच नाही तर ते पूर्ण करण्याचा विषयच येत नाही. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक खूप सुंदर स्टोरी, एक सत्यकथा वाचनात आली आणि नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत शेअर केल्याशिवाय मी कशी काय राहील. ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला आत्ता तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अनुभव घेताय आणि ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून कुठेतरी एखादी गोष्ट रोखून ठेवतीये, त्या गोष्टीचा सामना करायला खूप जास्त हिंमत मिळेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मॉन्टी रॉबर्ट्स एक खूप मोठा माणूस, एक यशस्वी माणूस, ज्या माणसाकडे कितीतरी हजारो घोडे आहेत आणि त्या घोड्यांसाठी त्याचं स्वतःचं एक मोठं असं रांच पण आहे. या मॉन्टी रॉबर्ट्सच्या शाळेत असतानाची गोष्ट. त्याचे वडील एका भटक्या जमातीतील होते. ते प्रत्येक वेळेला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करत राहायचे आणि त्यामुळे मॉन्टी रॉबर्ट्सची जी शाळा होती ती सुद्धा कधीही फिक्स नव्हती. एका शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये त्याला प्रवेश घ्यावा लागत होता. त्याचे वडील घोड्यांना ट्रेनिंग देण्याचं काम करायचे. एकदा मॉन्टीच्या शाळेमध्ये त्याच्या शिक्षिकेने त्यांना निबंध लिहायला सांगितलं होता की तुमचं स्वप्न काय आहे. रात्री खूप विचार केल्यानंतर मॉन्टी रॉबर्ट्सने सात पानांचा निबंध लिहिला. त्या निबंधामध्ये त्याने स्वतःचं एक दोनशे एकरचं फार्म असेल, त्या फार्ममध्ये त्याला शेकडो हजारो घोडे जे आहेत ते त्याने सांभाळलेले आहेत, त्या घोड्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यासोबतच चार हजार स्क्वेअर फूटचं एक स्वतःचं घर असेल त्याच फार्ममध्ये, असं खूप सुंदर असं स्वप्न लिहिलेलं होतं. सात पानांचा हा निबंध मॅडमच्या हाती देताना मॉन्टी रॉबर्टला खूप आनंद झालेला. त्याला माहिती होतं की हा निबंध वाचल्यानंतर मॅडम खूप खुश होतील. दोन दिवसानंतर जेव्हा त्याचा निबंध चेक होऊन त्याच्या हातात आला, त्यावेळेला त्याच्या शिक्षिकेने त्याला एफ ग्रेड दिलेली होती आणि खाली लिहिलं होतं की शाळा सुटल्यानंतर मला येऊन भेट. तो मॉन्टी थोडासा निराश झाला की हे काय, म्हणजे मला अशा पद्धतीची ग्रेड का मिळाली असेल. आणि तो जेव्हा जाऊन शिक्षिकेला भेटला तेव्हा शिक्षिकेने सांगितलं की तुझे वडील इथून तिथे भटकत असतात, तुझी म्हणजे तुझ्या वयाच्या मुलाने एवढं मोठं स्वप्न पाहणं ही एक अशक्य गोष्ट आहे, ही स्वप्न कधी पूर्ण होणार नाही. त्यामुळे तू दुसरा निबंध लिहून आण आणि मग मी नक्कीच तुझी ग्रेड जी आहे ती बदलण्याचा विचार करेन. तो मॉन्टी रॉबर्ट्स छोटासा मुलगा, त्याला वाईट वाटलं. घरी गेल्यानंतर रात्री त्याने त्याच्या वडिलांना विचारलं की असं असं झालेलं आहे आणि आता मी काय करू. त्याच्यावरती त्याचे वडील म्हणाले की हा निर्णय तुला घ्यायचा आहे.
तुला तुझं स्वप्न बदलायचं आहे की पूर्ण करायचं आहे? मॉन्टी रॉबर्ट्सनी आपलं स्वप्न तसंच ठेवण्याचा विचार केला. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यानंतर तो त्याच्या शिक्षिकेला एक वाक्य बोलला की तुम्ही तुमची ग्रेड तशीच राहू द्या, मी माझं स्वप्न तसंच ठेवतो. काही वर्षांचा कालावधी गेला आणि त्यानंतर या मॉन्टी रॉबर्ट्सनी दोनशे एकरची जमीन खरेदी करून तिथे स्वतःसाठी, स्वतःच्या घोड्यांसाठी ट्रेनिंगचं एक सेंटर, त्याचबरोबर चार हजार स्क्वेअर फूटचं स्वतःचं एक अलिशान असं घर बांधलं. आणि त्याच शिक्षिका त्याच शाळेतील मुलांना घेऊन एका आठवड्यासाठी कॅम्पसाठी म्हणून त्याच्याच त्या घोड्यांच्या ट्रेनिंगच्या ठिकाणी आल्या. आणि मग त्यावेळेला मॉन्टी रॉबर्ट्सनी शाळेमध्ये झालेला तो किस्सा मॅडमना आठवण करून दिली. त्याच्यावरती त्या मॅडमनी रिप्लाय दिला की तुझ्यासारख्या कितीतरी मुलांची स्वप्न मी चोरली, पण आता माझ्या लक्षात आलंय की जर एखादा मुलगा स्वप्न पाहत असेल तर मी त्याला सपोर्ट करायला पाहिजे. हे अशक्य आहे असं म्हणून त्याचा धीर खचेल असं कुठलंही वक्तव्य मी करायला नको. मॉन्टी रॉबर्ट्स सारखी खूप माणसं या जगामध्ये असतात, कदाचित तुम्ही त्याच्यापैकी एक असाल. आपण स्वप्न पाहतो, आपलं स्वप्न आपण शेअर करतो समोरच्या व्यक्तीशी, पण बऱ्याचदा ही जी स्वप्न असतात ही स्वप्न चोरणारी माणसं आपल्या आजूबाजूला असतात. एखादी कुठलीही कल्पना आपण बोलून दाखवली की तू हे करू शकत नाही, हे सांगणारी जास्त माणसं आपल्याला भेटतात. माहिती मी नेहमी एक सांगते, ज्यावेळेला हजारोंची गर्दी असते, लाखोंची गर्दी असते, त्या हजारोंच्या लाखोंच्या गर्दीमध्ये तुम्हाला फक्त एक आवाज शोधता आला पाहिजे, जो आवाज तुम्हाला ओरडून ओरडून सांगत असेल की तू करू शकतोस, तू करू शकतेस. ती लाखो माणसं जरी तुमच्या विरोधात असतील किंवा तुमच्या प्रतिस्पर्ध्याला चेअर करत चिअरअप करत असतील, तरी सुद्धा तुम्हाला तो एकच आवाज शोधायचा आहे जो तुमच्यासाठी येतोय. तो आवाज कोणाचाही असेल, तुमची आई, तुमचे वडील, तुमचा भाऊ, तुमची बहीण, तुमचा पती किंवा तुमची पत्नी, तुमचा मित्र किंवा तुमची मैत्रीण, कदाचित तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी, जगातली कुठलीही व्यक्ती असू शकते. फक्त तो एक आवाज ओळखता आला पाहिजे आणि त्या एका आवाजाने जो तुम्हाला धीर मिळेल ना, त्याच्यामुळे जे काही बळ तुम्हाला मिळेल ना, ते सगळं बळ आणि ती शक्ती एकवटून तुम्हाला लढता आलं पाहिजे. मग अख्ख्या जगाला अशक्य वाटणारी गोष्ट तुम्ही शक्य करून दाखवू शकता. मी माझ्या युट्यूबच्या या प्रवासामध्ये नेहमी हा अनुभव सांगते. जेव्हा मी सुरुवात केली, सुरुवात करताना हेतू फार वेगळा होता, पण त्यावेळेला मला खूप लोक असे भेटले ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब तर केलं नाही, पण वरून मला हे म्हटलं गेलं की तू थोडी ना एखादी सेलिब्रिटी आहेस की लोक तुला फॉलो करतील, लोक तुला तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करतील.
पण एक होतं की सबस्क्रायबर्स वाढावेत किंवा फॉलोअर्स वाढावेत या हेतूने मी हा प्लॅटफॉर्म सुरू केलेला नव्हता. ज्या हेतूने मी हा सुरू केला तो हेतू माझा साध्य होत गेला, लोक जोडले गेले आणि लोकांनी अपार असं प्रेम दिलं, जसं तुम्ही देत आहात. स्वप्न पहा. खूप वेळा हा अनुभव आपल्याला येतो. कुठलीही गोष्ट आपण करताना आपल्याला हजारो माणसं अशी भेटतात, त्यात बरेचसे आपलेच लोक असतात, आपल्या जवळचे लोक असतात, ज्यांच्यावरती आपण जीवापाड प्रेम करतो, असे सुद्धा लोक त्याच्यामध्ये असतात जे आपल्याला थांबवतात, जे आपल्याला म्हणतात हे नाही जमणार. पण आपल्याला आपले विचार त्याच्यापेक्षा वरती ठेवता आले पाहिजेत. हा, जर जगात कुणीच न केलेली गोष्ट आपण करत असू तर शक्यता आहे की ती गोष्ट आपल्याला जमणार नाही. शक्यता आहे, जमणारच नाही असं नाही. पण ज्या गोष्टी अगोदरच कितीतरी लोकांनी करून ठेवलेल्या आहेत, कितीतरी लोकांनी हे करून दाखवले की ही गोष्ट होऊ शकते, ती गोष्ट आपण करताना आपल्याला हा प्रश्नच का पडावा की हे होईल की नाही होईल. एखादी व्यक्ती खूप गरिबीतून अगदी म्हणजे हलाखीचं जीवन जगत असणारी व्यक्ती करोडपती होऊ शकते, अब्जोपती होऊ शकते, मी का नाही होऊ शकत? एखादा सर्वसाधारण बुद्धिमत्तेचा किंवा ज्याला शाळेमध्ये नेहमी ढ म्हटला गेलेला असा एखादा मुलगा क्लास वन अधिकारी होऊ शकतो, तर मी का नाही होऊ शकत? एखादी अगदीच सर्वसामान्य वाटणारी व्यक्ती खूप यशस्वी उद्योजक किंवा उद्योजिका होऊ शकते, तर मी का नाही होऊ शकत? हा अप्रोच आपल्याला बाळगता आला पाहिजे. हेही खरं आहे की फक्त स्वप्न पाहायची, मोठ्या मोठ्या बाता मारायच्या आणि झालं असं नाही. त्याच्यातले रिस्क फॅक्टर्स समजून घ्यायचे, त्याच्यासाठी आवश्यक असणारा अभ्यास करायचा आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारी मेहनत घ्यायची सुद्धा आपली तयारी असायला पाहिजे. पण अगदी सुरुवात करताना जर तुम्हाला कोणी अडवत असेल, अरे हे काय वेगळंच, जगावेगळं तू काहीतरी करायला निघाला, तर तिथे थांबा, विचार करा. जगावेगळं करत आहे, प्रयत्न सुद्धा जगापेक्षा वेगळेच करेन आणि करून दाखवेन, हे स्वतःला ठामपणे सांगा. आणि मग बघा, ज्या दिवशी तुम्ही ते करून दाखवाल, हेच लोक जे तुम्हाला शक्य नाही म्हणत होते तेच तुमच्या जवळ येतील आणि तुम्हाला विचारतील, अरे कसं काय करून दाखवलंस तू? तेव्हा त्यांना सांगा की मी फक्त तू करू शकणार नाही हे ऐकलं नाही आणि म्हणून मी हे करून दाखवलं. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि मग पहा, जगात अशक्य असं काहीच नाही. आणि हो, स्वप्न चोरणाऱ्या लोकांपासून सावध राहा. तुम्हाला कधी कोणी असं भेटलंय का तुमचं स्वप्न चोरणारं? भेटलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं स्वप्न काय आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या स्वप्नांना खूप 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 शुभेच्छा आणि तुमची स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावीत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जर हा व्हिडिओ, हा विचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल किंवा आधीपासून व्हिडिओज पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.